नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आपला कोकणस्थ तोंडी लावण्यांचा हंगाम सुरू आहे, तो आपला सीझन चालू आहे. तर त्याच्यामधलं पाचवं पुष्प आज गुंफण्यासाठी आपण या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. कार्तिक महिन्याची पौर्णिमा उलटून गेलेली आहे आणि त्यामुळे पूर्वी आमच्या गावाला आजपासून साठ वर्षांपूर्वी जी पावसाळ्यात आळी घातलेली असायची, म्हणजे दोडकी, काकड्या, शिराळी, तुमची पडवळ, दुधी, तर हे यांचा हंगाम उलगलेला आहे. उलगलेला म्हणजे जवळपास संपलेला, त्याला उलगलेला असं म्हणतात. तर एखाद दुसरं एखाद दुसरा दुधी, एखाद दुसरं पडवळ किंवा एखाद दुसरं दोडकं त्या वेलांवरती असायचं आणि त्याची भाजी काही होऊ शकत नाही. मग आमची आजी ते एखादं दोडकं किंवा एखादं पडवळ किंवा एखादं दुधी घेऊन यायची आणि त्याचं छानसं भरीत बनवायची. तेव्हा मंडळी, आज आपण आपल्या एपिसोडमध्ये बघणार आहोत माझ्या आजीची पडवळाची, दुधीचं आणि दोडक्याचं भरीत. तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घेऊन सुरुवात करूया. मंडळी, या भरतासाठी आपल्याला लागणार आहे हा दोडका. हा मी असा कापून घेतलाय. हे पडवळ, ह्या पडवळाला मी सालं काढून घेतलेली आहेत. आणि हा दुधी, आता हा दुधी मी हा असा इथे चिरून घेतलेला आहे सालं काढून. दोडका देखील हा असा चिरून घेतलेला आहे. पडवळ देखील हे असं चिरून घेतलेलं आहे. आता मंडळी, याच्यातली एक गंमत तुम्हाला सांगतो. हा जो दुधी आहे, हा दुधी हा कोवळा निघाला तर ठीक, पण समजा तो जून निघाला तर त्याच्यामध्ये बिया असतात आणि त्या बिया नुसत्याच खायला किंवा तुपा तुपावर परतून मीठ लावून खायला अतिशय सुंदर लागतात. स्वर्गसुख म्हणजे ते काय ते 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 आहे ते. किती जणांनी दुधीच्या बिया खाल्लेल्या आहेत? भोपळ्याच्या बिया सोलून खायला फार छान लागतात. आणि हे जे पडवळ आहे, हे पडवळ आहे, हे पडवळ समजा जून असेल तर त्यातल्या ज्या बिया असतात त्या बियांची देखील चटणी फार छान होते. आता इथे जून पडवळ नाहीये, कधी मिळालं तर मी तुम्हाला दाखवीन. तेव्हा मंडळी, याच्या बरोबरीने आपल्याला आणखीन साहित्य लागणार आहे, ते म्हणजे हे दाण्याचं कूट, हे ओलं खोबरं, हे दही, या दोन मिरच्या फोडणीसाठी, या तिखट आहेत, तिखट मिरच्या आहेत, पोपटी मिरच्या असत्या तर जास्त घेतल्या असत्या. ही कोथिंबीर, फोडणीसाठी तूप, जिरं वगैरे आणि चवीपुरतं मीठ. तेव्हा आता हा हे पडवळ, हा दुधी आणि हे दोडकं कुकरला लावून दोन शिट्ट्यांची वाफ काढून घ्यायचं आहे. तेव्हा आपण आता ते करूया, चला. तेव्हा मंडळी आपण आता दोन शिट्या काढून किंवा वाटल्यास तीन शिट्या काढून हे उकडून घेतलेलं आहे. बघा, हे दुधी असे उकडलेले आहेत, हे दोडका उकडलेला आहे आणि हे पडवळ. आता हे असं आपण चुरडून घ्यायचं आहे. अगदी भुगा करायचा नाहीये याचा, तोंडाला लागलं पाहिजे इथपर्यंत हे असं चुरडायचं आहे. हे बघा, हे असं इतकं असं तोंडात आलं पाहिजे या दृष्टीने ठेवायचं. दुधी भुगा करून घ्यायचा नाहीये, हा पण असा चुरडायचा आहे. आता या दुधीमध्ये पाणी खूप असतं, तर त्यामुळे हे जे पाणी आहे हे आपण थोडंसं ड्रेन करूया. तेव्हा मंडळी हे बघा, हे असा हा आपण दुधीचा भुगा केलेला आहे. एकदम पा बारीक केलेला नाही, आपण तोंडाखाली तुकडे येतील असे ठेवले. हे दोडकं आहे आणि हे पडवळ आहे. आता याच्यावरती आपल्याला हे एक एक चमचा, जास्त घालायचं नाही, ओव्हरलोड होता कामा नये. हे असं खोबरं घालायचंय, हे दाण्याचं कूट घालायचंय, हे दाण्याचं कूट घातलं. आता त्याच्यावरती हे दही घालायचं आहे.
हे दही घातलंय. आता आपल्याला त्याच्यावरती ही कोथिंबीर टाकायची आहे. ही कोथिंबीर. आणि आता याच्यावरती घालण्यासाठी आपल्याला आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा, हे हे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी इथे मी फोडणीचं भांडं तापत ठेवलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे आणि याला तेलाची नाही तर तुपाची फोडणी द्यायची आहे. जास्त नाही, तीन चमचे तूप आपल्याला घ्यायचं आहे. तीन फोडण्या द्यायच्या आहेत त्याच्यासाठी. याच्यामध्ये या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या उडतात, त्यामुळे लांब राहायचंय आपण. तुम्हाला जसा तिखट खायचं असेल तसं मिरच्यांचं आकार ठेवायचा. जर तुम्हाला पटकन काढून टाकायचे असतील तर मोठा ठेवायचा, तुम्हाला त्या खाऊन टाकायचे असतील तर बारीक चिरून टाकलं तरी हरकत नाही. त्याच्या बरोबरीने हे जिरं टाकायचं आहे आतमध्ये आणि हा जरासा हिंग आपल्याला फोडणीत टाकायचा आहे. आणि हा गॅस करायचा आहे बंद. आणि ही फोडणी आता आपण छानपैकी झालेली आहे, ही आपण या आपल्या भरितांवरती ओतायची आहे. आणि आता हे भरीत आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर हे असं आपण आता या पानामध्ये काढून घेतलेलं आहे. हे आहे दोडक्याचं भरीत, त्याच्यावरती ही आपण ठेवली आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. हे आहे पडवळाचं भरीत, त्याच्यावर देखील सजावटीसाठी ही आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. आणि हे आहे दुधीचं भरीत, त्याच्यावर देखील सजावटीसाठी ही आपली प्रिय मैत्रीण कोथिंबीर. तेव्हा मंडळी, खायला तयार आहे. हे आपलं तीन प्रकारचं भरीत कोकणस्थी तोंडीलावणी क्रमांक पाच. तेव्हा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्ही हे करून पहा, कसं झालंय ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, लाईक करा, शेअर करा. आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.